मुंबई उपनगरी रेल्वे महामार्गावर कल्याण लोकलमध्ये एक MSF जवानाला मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार MSF जवान आकाश बाबर हे कल्याणकडे जाणाऱ्या लोकलने प्रवास करत होते. याआधी एका रेल्वे स्थानकावर त्यांचे काही परप्रांतीय व्यक्तीशी किरकोळ बाचाबाची झाली होती. त्यानंतर विक्रोळी रेल्वे स्थानक परिसरात संबंधितांनी आणखी 4 ते 5 जणांना बोलवून लोकलमध्येच आकाश बाबर यांना मारहाण केल्याची आरोप आहे. घटनेदरम्यान काट डालूंगा अशी धमकी देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालंय. संबंधित प्रकरणी तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस पुढील तपास करत आहेत. कल्याणजवळील इराणी वस्तीत पोलिसांनी मोठी कारवाई करत अनेक गुन्ह्यात फरार असलेल्या सराईत आरोपी मोहम्मद कंवर इराणी याला अटक केली आहे. ही कारवाई पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत गुन्हे शाखा आणि खडकपाडा पोलीस ठाणे यांच्या संयुक्त पथकाने केली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी विविध चोरीच्या गुन्ह्यांची नोंद आरोपीवर विविध चोरीच्या गुन्ह्यांची नोंद असून तो काही काळापासून फरार होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. कारवाई दरम्यान आरोपीला अटक करताना त्याच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या पथकाला विरोध करत हल्ला केल्याची माहिती आहे. यावेळी महिलांसह काही जणांनी पोलिसांशी झटपट केली. संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत आरोपीला जेरबंद करण्यात यश मिळवलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथील आगामी महासभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 3 नगरसेवकांना अप्रत्यक्ष इशारा देण्यात आलाय. जिल्हा प्रमुख शरद पाटील यांनी स्पष्ट केलंय की येत्या महासभेत संबंधित 3 नगरसेवक पक्षासोबत दिसले नाहीत तर त्यांच्या विरोधात अपात्रतेची कारवाई करण्याचा प्रस्ताव मांडला जाईल. दरम्यान गटनेते उमेश बोरगावकर यांना सूचक विधान करत संबंधित नगरसेवकांच्या प्रभागात पोटनिवडणुकीची तयारी सुरू असल्याचं सांगितलंय. इच्छुक उमेदवारांनीही तयारीस सुरुवात केल्याचं त्यांनी नमूद केलंय. KDMC मध्ये निवडून आलेल्या 11 पैकी 8 नगरसेवकांनी अधिकृत गट स्थापन केलाय. मात्र not reachable ठरलेले 3 नगरसेवक कोकण विभागीय आयुक्तांकडे सदस्यत्व नोंदणीसाठी गेले असून त्यांनी स्वतंत्र नोंदणी केली आहे. तथापि आगामी महासभेत या तिघांची भूमिका स्पष्ट होणार असून त्यानंतर पुढील राजकीय पावले उचलली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
नगरसेवक यायला तयार नाही, ते सतत संपर्क करत आहे, पण काही गोष्टीमध्ये ते जो विलंब झालेला आहे त्या संदर्भात लिगल अडचण यायला नको म्हणून ते कायदेशीर रित्या ते येतीलच. आणि आता जर हे 5-6 दिवसात जर नाही आले ते आणि जे येणारी विशेष सभा असेल, महासभा असेल त्या दिवशी जर नाही आले तर जे काय प्रोसेस करायची आहे, विभागीय आयुक्त असतील किंवा निवडणूक अधिकारी असतील त्यांच्याकडे आमची प्रोसेस सर्व डॉक्युमेंट्स तयार आहेत आणि आम्ही ताबडतोब त्या बाबतीत प्रोसेस करून त्यांना डिस्क्वालिफिकेशनची तयारी सुरू झालेली आहे आमची.
म्हणजे आपण त्यांची वाट बघताय आता.
आम्ही कोणाची वाट बघत नाही, पक्ष हा कोणाची वाट बघत नसतो, वाट बघायची गरज पण नाही. ते आपल्या चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि त्यांना आपण कारणे दाखवा नोटीस गटनेत्यांनी दिलेली आहे आणि त्याचा जो योग्य खुलासा केला नाही तर ती जी काय कायदेशीर प्रक्रिया राबवायची आहे ती 110% आम्ही राबवणार आहोत.
नंतर पोटनिवडणूक सुद्धा तिथे लागू शकते त्या प्रभागामध्ये.
अर्थात पोटनिवडणुकीच्या तयारीला लोक लागलेलेच आहेत. तुम्ही स्वतः प्रभागामध्ये फिरा, लोक पोटनिवडणूक होणार याच्यासाठी जे कोणी इच्छुक आहेत ते कामाला लागलेले आहेत.
सर, 15 तारीख ही शेवटची तारीख आहे, तर आज उद्या आणि परवा बंद आहे, म्हणजे बंद सुट्टी आहे. तर ही प्रक्रिया आता किती दिवस म्हणजे चालणार आहे तुमची?
बघा, आम्ही रीतसर एक अर्ज देऊन काही कालावधी वाढवून मागितलेला आहे विभागीय आयुक्तांकडे 8 ते 10 दिवसाचा. त्या 8 ते 10 दिवसामध्ये बघूया.
तर सर, तुम्ही मागताय त्या वेळ, तुम्ही त्यांना वेळ देता असा वाटत नाही का तुम्हाला?
नाही, वेळ देतोय असं नाही, ही कायदेशीर प्रक्रिया आहे. त्याच्यावरती जे काही त्यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलं आणि ते आम्ही स्वीकारणार नाही. जे योग्य असेल आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हालाही खात्री पटेल की हरकत नाही, त्यांना घेण्यास काही हरकत नाही, तर त्यावेळेला पक्षश्रेष्ठी त्याच्यावर विचार करतील.
तुम्हाला फोन वगैरे संपर्कात आहे का ते लोक, आणि त्यांचं काय म्हणणं आहे ऍक्च्युली?
नाही, संपर्कात नाही.
धोणे मॅडमनी काय सांगितलं तुम्हाला, म्हणजे थोड्या दिवस त्या कुठे होते?
त्या स्वतः इथे आहेत, त्याही तुम्हाला बोलतीलच. आणि त्यांनी जो पक्षाकडे लेखी खुलासा केला आहे, वरिष्ठ पातळीवर त्या संदर्भात साधक बाधक चर्चा झालेली आहे आणि वरिष्ठांच्या आदेशानुसारच त्यांना पुन्हा आपल्यासोबत गटामध्ये समावेश करून घेणं आणि सदस्य नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकामध्ये ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादला मिळालेल्या यशानंतर पक्षात उत्साहाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी आणि नेते अकबरुद्दीन ओवैसी यांचे आभार मानण्यासाठी महाराष्ट्रातील नवनिर्वाचित नगरसेवक हैदराबादकडे रवाना होत आहेत. हैदराबाद येथे पक्षाच्या मुख्यालयात दारुसलाम डे साजरा केला जाणार असून त्यासाठी महाराष्ट्रातून विशेष मोर्चे आणि रॅली काढण्यात आले आहेत. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी माहिती देताना सांगितलंय, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि नागपूर या 3 ठिकाणाहून कार्यकर्त्यांचे पथक हैदराबादकडे रवाना झाले. पक्षाच्या यशाबद्दल नेतृत्वाचा आभार व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या कार्यक्रमाकडे राज्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं असून पुढील राजनीतीबाबतही चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
अंदर दारुसलाम डे मनाया जाने वाला है. वैसे तो ये मार्च में होता है, लेकिन चूंकि रमज़ान का महीना आ रहा है तो इस वजह से उसे रमज़ान से पहले आयोजित किया गया है. साथ ही साथ महाराष्ट्र के अंदर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन को जो महानगर पालिका और नगर पालिकाओं के अंदर कामयाबी मिली है, उसका जश्न भी मनाया जा रहा है. तमाम जीते हुए हमारे उम्मीदवार है, कॉरपोरेटर्स, काउंसिलर्स, इन सब का वहाँ पर इस्तकबाल भी रखा गया है. तीन अलग अलग मुख्तलिफ जगहों से महाराष्ट्र के अंदर ये रैलीज निकाली जा रही है. एक औरंगाबाद से बीड़, उस्मानाबाद, नलदुर्ग होते हुए ये ज़हीराबाद से हैदराबाद पहुंचेगी, एक रैली का रूट है. दूसरी जो है वो कारंजा, वाशिम, आकोट, नांदेड़ होते हुए नांदेड़ से एक रैली निकलने वाली है और तीसरी एक नागपुर से निकल रही है जो नागपुर से हैदराबाद पहुंचेगी. तो हमने लोगों की सहूलत के लिए ये तीन अलग अलग मुख्तलिफ मुकाम रखे हैं, क्योंकि डिस्टेंसेस बहुत ज़्यादा होने की वजह से जिस किसी को जहाँ पर भी जैसा भी कन्वीनियंट होता है वो उस रैली के रूट के ऊपर जहाँ ज्वाइन करना चाहता है वहाँ पे ज्वाइन कर ले. मैं आपके ज़रिए जितने भी लोग इस रैली के अंदर शामिल हो रहे हैं उनसे अपील कर रहा हूँ कि डिसिप्लिन के अंदर रहे, बहुत ज़्यादा स्पीडिंग ना करे कि हमारे रैली की वजह से किसी को कोई तकलीफ ना हो. हमने पुलिस डिपार्टमेंट को लिखित के अंदर दिया है ट्रैफिक मैनेजमेंट के लिए. हमें उम्मीद है कि शाम तक हम पहुंचेंगे और इंशाल्लाह वहाँ पर एक अच्छा प्रोग्राम होगा.
कितनी गाड़ियां हैं यहाँ से?
देखिए, मुझे खुद आइडिया नहीं है, अभी थोड़ी देर के बाद जब रास्ते के ऊपर ये काफिला निकलेगा तो आपको समझ में आएगा कि कितनी गाड़ियां पहुंची है करके. मुख्तलिफ मुकामात से लोग आ रहे हैं और लोगों के अंदर इतना उत्साह है कि सिर्फ महाराष्ट्र नहीं बल्कि गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश, दिल्ली से भी लोग हैं तो वहाँ से गाड़ियों में निकले हुए हैं हैदराबाद के दारुसलाम डे को सेलिब्रेट करने के लिए.
ये रैली विरोधियों के लिए शक्ति प्रदर्शन है.
किसके लिए?
राजनीतिक विरोधियों के लिए शक्ति प्रदर्शन का मैसेज है.
विरोधियों के लिए, विपक्ष नहीं, ऑलरेडी हमने अपना शक्ति दिखा चुके हैं. उसके अंदर मजलिस ने अपनी शक्ति क्या है ये अल्हम्दुलिल्लाह दिखा चुकी है. हमारे जाने का आज का मकसद यही है कि हम मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के हमारे दोनों क़ायद जनाब बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब, अकबरुद्दीन ओवैसी साहब का शुक्रिया अदा करने के लिए कि अगर ये जमात नहीं होती तो आज हम किसी और का झंडा पकड़ के घूम रहे होते. आज हमारी अपनी जमात आई है और आज पूरे महाराष्ट्र के अंदर आप देखिएगा कि किस तरीके का माहौल है, उसी की वजह से इतनी सारी कामयाबियां मिल रही है करके. तो जो भी दिखाना था यहाँ की आवाम नहीं, महाराष्ट्र की आवाम ने दिखा चुकी है मजलिस उनके लिए क्या है करके.
हैदराबाद से क्या कुछ बड़ा ऐलान होने वाला है?
नहीं, अभी फिलहाल तो कोई ऐसा ऐलान नहीं है. असद साहब अगर कुछ कर देंगे तो पता नहीं है.
बीड जिल्ह्यात कुणबी प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झाला असून मराठा समन्वयकांनी नवनाथ वाघमारे यांच्या प्रतिक्रियेची जाहीर निषेध नोंदवलाय. मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना वाघमारे यांनी केलेल्या वक्तव्यावर आक्षेप घेतलाय. संबंधित वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. कुणबी प्रमाणपत्राच्या संदर्भातील भूमिका स्पष्ट आणि पारदर्शक असावी अशी मागणी करत या विषयावर संवेदनशीलतेने भूमिका मांडावी असं आवाहन त्यांनी केलंय. या प्रकरणामुळे स्थानिक पातळीवर चर्चा सुरू असून प्रशासनाकडून अधिकृत स्पष्टीकरणाची अपेक्षा व्यक्त केली जाते.
मराठवाड्यातील गॅझेटनुसार निघालेल्या 310 प्रमाणपत्राविषयी नवनाथ वाघमारे या इसमाने अत्यंत चुकीची प्रतिक्रिया दिलेली आहे. कारण जे 310 प्रमाणपत्र निघाले ते सर्व नियमानुसार कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर गॅझेटनुसार निघालेले आहेत आणि त्यात कुठला दबाव नाही किंवा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या दबावापोटी किंवा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दबावापोटी हे निघाले नसून जे डॉक्युमेंट त्या त्या संबंधित अधिकाऱ्याला प्राप्त झाले त्या आधारे हे प्रमाणपत्र निघाले. परंतु नवनाथ वाघमारे सारख्या व्यक्तीला मराठा द्वेषाचा कावीळ झालाय, त्यातून हा व्यक्ती असे सतत काहीतरी वायफळ बडबड आणि आरोप करत असतो. त्यानं सांगितलंय की हे दादागिरीने आणि जबरदस्तीने भ्रष्टाचाराने पैसे देऊन हे प्रमाणपत्र दिलेत, परंतु असं होत नसतं. सरकारी यंत्रणा अधिकारी हे कागदपत्र पाहत असतात. कागदपत्राच्या आधारे सर्व जे नियम आहेत त्याचं पालन करून कायद्याच्या चौकटीत बसून आणि जे गॅझेटनुसार SOP सादर केलेले आहेत त्यानुसार हे प्रमाणपत्र मिळालेले आहेत. परंतु त्याची गती जरी कमी असली तरी पुढच्या काळात मोठ्या ताकदीने हे प्रमाणपत्र वाढतील. तसेच मराठवाड्यात एकही कुणबी नाही म्हणणं हे वाघमारेचं वक्तव्य अत्यंत हास्यास्पद आहे. मूळचे कुणबी हे मराठाच आहेत आणि आमच्या मराठवाड्यात लाखो प्रमाणपत्र मिळालेत. एकट्या बीड जिल्ह्यात 2 लाखाच्या जवळ आकडा जातोय. सगळ्या जिल्ह्यात चांगल्या पद्धतीनं मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात कुणबीचे प्रमाणपत्र निघतायत आणि गॅझेटनुसार सुद्धा सुरुवात झाली, ही एक चांगली बाब आहे. परंतु प्रशासनानं शासनानं गतीनं आता हा आकडा वाढवण्यासाठी आणखी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणं गरजेचं आहे. गावागावात आणि प्रत्येक ठिकाणी गॅझेटनुसार प्रमाणपत्र काढण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत सुलभ केली पाहिजे. वंशावळ समिती असेल किंवा अन्य समित्या आहेत त्या सगळ्या तत्काळ कार्यान्वित करून लवकरात लवकर आणखी प्रमाणपत्र कसे वाढतील यासाठी नियमानुसार सर्व कारवाई करावी ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि यातून सरकारनं अशा वाचाळवीरांना कृतीतून उत्तर दिलं पाहिजे हे सुद्धा आमचं म्हणणं आहे.
उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज बारामती दौऱ्यावर असून त्या बारामती येथील सहयोग या निवासस्थानी दाखल झाल्यात. दौऱ्यादरम्यान त्या नागरिकांसाठी जनता दरबार घेणार आहेत. नागरिक आपल्या विविध समस्या आणि मागण्या मांडण्यासाठी मोठ्या संख्येने सहयोगी निवासस्थानी दाखल होत आहेत. स्थानिक पातळीवरील विकासकामे, प्रशासकीय प्रश्न आणि वैयक्तिक तक्रारी यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून आवश्यक तयारी करण्यात आली असून कायदा आणि सुव्यवस्थेची उपाययोजना करण्यात आली आहे. दौऱ्यानंतर विविध बैठका आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
संजय राऊत यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत राज्यातील सध्याच्या राजकीय घडामोडीवर प्रतिक्रिया दिली. राष्ट्रवादी काँग्रेसमधील संभाव्य विलिनीकरणाबाबत बोलताना त्यांनी त्या पक्षातील अंतर्गत बाबीशी आपला संबंध नसल्याचं सांगितलंय. मात्र भाजपची भूमिका असल्याचा दावा केलाय. भाजप ही अदृश्य शक्ती आहे असं वक्तव्य करत त्यांनी अजित पवारांनंतर पक्षाची सूत्रे अमित शहा यांच्याकडे असल्याचा आरोप केलाय. राज्यसभा निवडणुकीबाबत त्यांनी सांगितलंय की महाविकास आघाडी एक जागा जिंकू शकते आणि याबाबत सर्व घटक पक्ष एकत्रित निर्णय घेतील. शरद पवार यांनी निवडणूक लढवण्याची भूमिका मांडल्याचं त्यांनी नमूद केलंय. मनसेसोबतची युती कायम असल्याचंही सांगत त्यांनी इतर मुद्द्यावरही आपली भूमिका स्पष्ट केली. संशयास्पद मृत्यू प्रकरण, मंत्री गणेश नाईक यांच्यावरील आरोप आणि टिपू सुलतान यांच्या फोटोच्या वादावर शासनाने स्पष्ट निर्णय घ्यावा असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
देखील त्यांनी दावा केला.
हे बघा, तुम्ही वारंवार हे प्रश्न चुकीच्या पक्षांना विचारताय. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अंतर्गत घडामोडीशी काँग्रेस, शिवसेना यांचा काय संबंध आहे? फार तर भाजपचा असू शकतो, कारण भाजपा या सगळ्या राजकारणाची सूत्र हलवते. अदृश्य शक्ती, अदृश्य हात हे भाजपकडनंच येत असतात. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार की नाही, विलिनीकरणावरती नंतर कोण अध्यक्ष होणार, हे त्यांचे प्रश्न आहेत, ते त्यांचे विषय आहेत. त्याच्यावरती आम्ही का बोलावं? सुप्रियाताई सुळे बोलू शकतील किंवा त्यांच्या पक्षाचे जयंतराव पाटील बोलतील, अजित पवारांच्या पक्षाचे नेते बोलतील, नरहर झिरवळ बोलतील, झिरवळ बोलू शकतील याच्यावरती.
नाही, पण सुनेत्रा पवार यांनी मुंबईला येण्यापूर्वी, शपथविधीला येण्यापूर्वी पवारसाहेबांना फोन केला होता आशीर्वाद घेण्यासाठी वगैरे, रिस्पॉन्स मिळाला नाही, त्यामुळे ते इकडे आल्या आणि पवारसाहेबांनी दुसऱ्या दिवशी Patrakar Parishad घेऊन
नाही, पण मी कसा काय तुम्हाला सांगू याच्यावर? पक्ष कोणाचा आहे? अजित पवार आणि शरद पवारांचा आहे, आहे ना? आम्ही का बोलावं आणि कशाकरता बोलावं आणि त्यातून महाराष्ट्राला काय मिळणार, जनतेला काय मिळणार? काही मिळणार नाही.
एप्रिल महिन्यामध्ये राज्यसभेच्या अनेक जागा सर आता रिकामी होत आहेत. जर गणित बघितली तर महाविकास आघाडीतले तुम्ही जे तीन पक्ष आहात, एखादीच जागा येऊ शकते. काँग्रेस आणि शिवसेनेचं काय मत आहे? शरद पवार पुन्हा राज्यसभेवर यावेत का?
शरद पवारांना हा प्रश्न आपण का विचारला नाही? बघा, शरद पवार हे एक धुरंधर राजकारणी आहेत, संसदपटू आहे. तीन पक्ष मिळून एक जागा जाईल आणि तिन्ही पक्षांचे लोक निवृत्त होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शरद पवार आणि फौजिया खान निवृत्त होत आहेत, <clears throat> काँग्रेसकडून रजनीताई पाटील निवृत्त होत आहेत, शिवसेनेकडून प्रियांका चतुर्वेदी निवृत्त होत आहेत. आम्ही तीन पक्ष एकत्र बसू आणि निर्णय घेऊ. मध्यंतरी माझी शरद पवार साहेबांशी चर्चा झाली.
त्यांना मी या विषयावरती त्यांचं मत विचारलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी राज्यसभेसाठी ही निवडणूक पुन्हा लढवणार आहे, हे त्यांनी मला सांगितलं. आता या तीन पक्षामध्ये चर्चा होईल. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, 60 वर्षापेक्षा जास्त काळ त्यांना संसदीय कार्याचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जर शरद पवार साहेबांनी ही भूमिका व्यक्त केली आहे आणि ही भूमिका त्यांनी काँग्रेसलाही सांगितलेली आहे.
चोपडा येथे भाजीपाला मार्केटमध्ये महाशिवरात्री निमित्त उपवासाच्या पदार्थांना मोठ्या प्रमाणात मागणी निर्माण झाली आहे. रविवारी महाशिवरात्री तसेच चोपड्याचा आठवडी बाजार असल्याने आजच बाजारात रताळू आणि बटाट्याच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर दाखल झाल्या. उपवासासाठी लागणारे राजगिरा लाडू, खजुरी यासह बटाटे आणि साखरू म्हणजेच रताळू यांची खरेदी वाढल्याचं विक्रेत्यांनी सांगितलंय. बाजारात सध्या बटाटे सुमारे 20 रुपये किलो तर रताळू 50 रुपये किलो दराने विक्री होत आहे. ग्राहकांची वाढती गर्दी लक्षात घेता विक्रेत्यांनी अतिरिक्त साठा ठेवला असून संध्याकाळपर्यंत विक्रीत आणखी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
शिवरात्री आहे, उपासाचे बटाटे आणलेले आहे. 20 रुपये किलो बटाटे आहे. माल पूर्ण फ्रेश आहे.
आवक जास्त आहे का यावर?
जास्त आहे आवक,
त्यामुळे भाव कमी आहे.
यामुळे भाव कमी आहे.
अच्छा, काय नाव आहे भाऊ?
शुभम महाजन.
बटाटे विकले जात आहेत, तर आपले 50 रुपये किलो विकले जात आहेत. त्याच्यानंतर आता जर दुपारी जर माल कमी झाला तर आवक म्हणजे भाव वाढू शकतो.
काय नाव आहे आपलं?
ज्ञानेश्वर माल.
छत्रपती संभाजीनगर येथे संजय केणेकर यांच्या कार्यालयात एअरगन सापडल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री भेटीसाठी आलेल्या एका व्यक्तीची बॅग कार्यालयातच राहून गेली. संशय आल्याने बॅगची तपासणी केली असता त्यात एअरगन आढळून आली. या घटनेनंतर आमदाराच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित होत असून घातापाताचा संशय व्यक्त केला जातोय. कार्यालय परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून संबंधित व्यक्तीचा शोध घेण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.
संध्याकाळी 7 वाजता कोणी अज्ञात व्यक्ती मला भेटायला आलेली सर्व माणसं असतात जाती धर्माची, त्यातल्या कोणीतरी व्यक्तीची बॅग इथे विसरली होती. मला माझ्या कर्मचाऱ्यांनी फोन करून सांगितलं, मी त्याला आतमध्ये ठेवायचं सांगितलं, सकाळी आपण बघू म्हणून सांगितलं. त्यांनी सकाळी बघितलं तर त्याच्यात गन दिसली आणि त्याच्यामुळे कोणीतरी धमकी आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या बाबतीत केलेला असेल असं मला वाटतं.
आता पोलीस तपास करताय, काय सांगेल की सीसीटीव्ही फुटेज वगैरे की सीसीटीव्ही फुटेज
आता सगळं पोलिसांनी बॅग ताब्यात घेतली, सगळं ते CCTV footage ते ताब्यात घेत आहे आणि ते त्याच्यातून कळूनच जाईल.
नाशिक मुंबई महामार्गावर मध्यरात्री चालत्या रेंज रोव्हर कारला अचानक आग लागल्याची घटना घडली. ही घटना गोंदे फाटा परिसरात घडली असून कारमध्ये लुंबा रामाजी चौधरी प्रवास करत होते. मिळालेल्या माहितीनुसार वाशिमहून त्र्यंबकेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी जात असताना चालकाला काहीतरी जळण्याचा वास आलाय. तात्काळ कार रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली. कारमधील सर्वजण सुरक्षितरित्या खाली उतरल्यानंतर काही क्षणातच कारने भीषण पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यात यश आले आहे, मात्र कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुढील तपास पोलीस करत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथे वारसा हक्क प्रकरणातील 51 जणांना शुक्रवारी नियुक्तीपत्राचं वितरण करण्यात आलंय. महापालिका आयुक्त अभिनय गोयल यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देण्यात आलंय. नियुक्तीपत्र मिळालेल्या सर्व उमेदवारांची सफाई कामगार पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे महापालिकेच्या मनुष्यबळात वाढ होणार असून दैनंदिन स्वच्छता आणि नागरी सेवांमध्ये कार्यक्षमता वाढण्याची मदत होईल, अशी माहिती आयुक्तांनी दिली. या कार्यक्रमाला महापौर हर्षल थविल आणि उपमहापौर राहुल दामले उपस्थित होते. गेल्या वर्षभरात सुमारे 250 वारसा हक्क प्रकरणे निकालात काढण्यात आली. त्या सर्वांना महापालिका सेवेत समाविष्ट करण्यात आले, तर उर्वरित प्रकरणे लवकरच मार्गी लावली जाणार असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलंय. तसेच कागदपत्रांच्या छाननीसाठी विशेष शिबिरांचं आयोजनही करण्यात येणार आहे.
आज आपण जे वारस हक्क असतात त्याच्यामध्ये 51 नियुक्ती देण्याकरिता आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. माननीय महापौर, माननीय उपमहापौर, इतर सर्व माननीय लोकप्रतिनिधी आणि मी, आपण इथे आज जवळजवळ 51 लोकांना आज इथे महानगरपालिकामध्ये सफाई कामगार म्हणून नियुक्ती त्यांना देण्यात आलेली आहे. मागच्या एक वर्षामध्ये आपण जवळजवळ 250 लोकांना विविध पदावर वारस हक्कामधून नोकरी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे GAD विभाग आहे, ॲडिशनल कमिशनर असो, GADची पूर्ण टीम आहे, डेप्युटी कमिशनर आणि त्यांची खालची टीम, त्यांनी चांगला पूर्ण वर्ष काम केलेलं आहे. आता माझा एकच सुझाव आहे, जे नवीन नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना राहील की चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करावा, जे त्यांना ड्युटीज दिली जाणार आहे त्याच्या पालन त्यांनी वेळेवर करावा. एवढंच नाही तर काही प्रकरण खूप वर्षापासून रखडलेले होते, ते पण आपण कॅम्प बेसिसवर त्यांची कागदपत्राची पूर्तता करून आपण यावर्षी निकाली काढण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या काळातही आपण हे सगळे प्रकरण वेळेवर निकाली काढण्याचा प्रयत्न करतोय. आज माननीय महापौर, उपमहापौर मॅडम, उपमहापौर साहेब हेही उपस्थित होते, त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि याचा एकच उद्देश आहे की आपली जे कर्मचाऱ्यांची संख्या आहे त्याच्यामध्ये वाढ होईल, KDMCचे जे प्रशासन आहे तेही सुदृढ राहणार आणि कामाची जे एफिशियन्सी आहे त्याच्यामध्ये वाढ होणार.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत कार्यरत भिवंडी गुन्हे शाखेने साखळी स्नॅचिंग आणि मोबाईल स्नॅचिंग प्रकरणात मोठी कारवाई करत 18हून अधिक गुन्ह्याची उकल केली. या प्रकरणात 2 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून 10.75 लाख रुपये सोन्याचे दागिने आणि 21 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. उपायुक्त अमरसिंग जाधव Patrakar Parishad एत माहिती देताना सांगितलंय की आरोपी पोलीस अधिकारी असल्याचं भासवून नागरिकांना फसवत होते. वरिष्ठांच्या सूचनेनुसार गुन्हा शाखे युनिट 2 भिवंडी यांनी विशेष मोहीम राबवून तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई केली. या कारवाईत भिवंडीतील नारपोली येथील रवींद्र धनाजी भोसले याला अटक करण्यात आली आहे, तर दुसऱ्या आरोपी मोहम्मद अजीज जाफरी याला कल्याण भिवंडी बायपास परिसरातून सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. आरोपींनी भिवंडी, कल्याण, ठाणे, उल्हासनगर, कर्जत आणि पुणे रेल्वे परिसरात साखळी आणि मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली देण्यात आली. तपासादरम्यान चोरीचा माल कल्याण येथील दिनेश पांडुरंग पाटील याच्याकडे विक्रीसाठी दिल्याचं उघड झालंय. या प्रकरणात संबंधितावरही कारवाई करण्यात आली आहे, तर पुढील तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येतोय.
ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये भिवंडी शहर आणि इतर पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंग आणि मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे दाखल होते, ज्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक Sheetal Raut, API Mali, API Bhoir आणि त्यांची टीम ही ACP Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होते. त्यामध्ये रवींद्र भोसले राहणार नारपोली भिवंडी हा आरोपी निष्पन्न झाला. त्याला ताब्यामध्ये घेऊन त्याच्याकडून एकूण 16 गुन्हे उघडकीस आलेले आहेत, त्याच्यामध्ये 13 चेन स्नॅचिंग आहेत आणि 3 मोबाईल स्नॅचिंग असं त्याच्याकडून एकूण 156 ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने, त्याचबरोबर 21 मोबाईल असा जवळपास 8.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. रवींद्र भोसले याच्यावर यापूर्वी शरीराविरुद्ध आणि मालाविरुद्धचे एकूण 31 गुन्हे दाखल आहेत. त्याचा पोलीस कोठडी दिनांक 16 तारखेपर्यंत आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून त्याच्यामध्ये अजून त्याचे कोण साथीदार आहेत का किंवा त्यानं हे सदरचं सोनं कोणाला अजून विकलं आहे का, त्याबद्दल देखील अधिक तपास गुन्हे शाखेचे घटक 2चे पोलीस अधिकारी करत आहेत.
कसे मोडत ऑपरेट होईल?
हा रवींद्र भोसले हा पायी चालत जाऊन चेन स्नॅचिंग करणे किंवा सोनसाखळी जबरीने चोरून नेणे अशी त्याची मोडस आहे.
तर अजून इतर आरोपी निष्पन्न होणार आहेत?
निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
तर आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
आरोपीवर यापूर्वी 31 गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये त्याच्याविरुद्ध मालमत्तेविषयी चोरी, जबरी चोरी आणि मारामारीच्या असे काही गुन्हे शरीराविरुद्धचे आहेत. त्याचा पोलीस कोठडी दिनांक 16 तारखेपर्यंत आहे.
कुठच्या कुठच्या जिल्ह्यामध्ये आरोपीवर गुन्हे दाखल आहेत?
बऱ्याच ठिकाणी मुंबई, त्याच्याबरोबर ठाणे, नवी मुंबई अशा बऱ्याच ठिकाणी त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल.